नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कसे केले जातात किंवा महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत कसे करतात, याची पूजा मांडणी कशी करावी, त्याचबरोबर या व्रतासंबंधी तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मार्गशीर्ष महिना गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आपण जे महालक्ष्मीचे व्रत करत असतो तर ते आपल्याला सुख, शांती, समाधान, धन, संपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी आपण हे व्रत करायचे असतं. तर यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षी मार्गशीर्षमध्ये चार गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा आज म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला सुरू होत आहे आणि दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा डिस गुरुवार हा अठरा डिसेंबर या रोजी असणार आहे. यंदा आपल्याला चार गुरुवार करायचे आहेत. शेवटच्या गुरुवारी आपल्याला ह्या महालक्ष्मी व्रताची हे उद्यापन करायचे आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता महालक्ष्मी व्रताची किंवा मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी कशी करायची, तर मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी आपल्याला मा महालक्ष्मीचे व्रत करत असतो. तर आपल्याला अशी मांडणी करून माता लक्ष्मी सा महालक्ष्मीसाठी करायची असते की तिच्या नावाने आपल्याला उपवास करायचा असतो. दर गुरुवारी अशीच पूजा मांडणी करायची असते आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पूजा मांडणी उचलायची असते. तर मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करताना दर गुरुवारी तुमचा पूजा मांडणीचा हाच कार्यक्रम क्रम असणार आहे. गुरुवारचा असा नियम आहे की गुरुवारी आपल्याला साफसफाईचे काम किंवा घरात जाळे जळमटे यापैकी काहीही असेल तर ते काम करायचे नसतात आणि घरात फरशीसुद्धा पुसायची नसते. तर बऱ्याच जणींच्या मनात हा प्रश्न येतो की पूजा मांडणी आपल्याला करायची आहे तर आपल्या घरामध्ये देवकार्य होत आहे तर मग फरशी न पु फरशी पुस न पुसणं कसं काय? तर आपण हे सर्व बुधवारीच करावे आणि पूजेची फक्त जागा तुम्ही पाण्यामध्ये किंवा किंचितशी हळद मिक्स करून ती जागा तुम्ही गुरुवारी पूजेसाठी पुसून घेऊ शकता. तर हा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे. आता त्यानंतर पूजा मांडणी कशी करावी कशी करावी ते पाहूया. आता पूजा मांडणी कशी करायची, तर मार्गशीर्ष गुरुवारच्या या पूजा मांडणीमध्ये आपल्याला एखादा पाट किंवा चौरंग लागतो. त्यावर देवांना आसन म्हणून एखादा स्वच्छ कपडा आथरून घ्यायचा. तो तुम्ही फक्त काळ्या रंगाचा सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे घेऊ शकता. सहसा तुम्ही लाल कलरचा किंवा लाल कलरचा कपडा घ्या. या पाटावर किंवा चौरंगावर तो आसन म्हणून अंथरून घ्या. आणि कोणतीही पूजा मांडणी आपण जेव्हा करतो तर सुरुवातीला दिवा लावावा. हा दिवा हा नियम आहे. तर तुम्ही दिवा तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, काही हरकत नाही. दिवा जर जास्त वेळ तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही दुहेरी वात तयार करा, त्याला तेल टाका आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्या. नंतर दिव्याला सुद्धा ह दिव्याला सुद्धा हळद कुंकू लावून फुलं वाहून नमस्कार करावा असतो आणि त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते.
त्याचबरोबर तुम्ही जो चौरंग मांडणार आहे त्या चौरंगाच्या दोन्ही साईडला दोन समया प्रज्वलित करू शकता. दोन्ही समयात तेल घालून ती दिव समयासुद्धा प्रज्वलित करू शकता. नंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. तर कलश स्थापना कशी करायचं, त्याच्यासाठी एक नारळ घ्यायचा, तो स्वच्छ पुसून घ्यायचा. फक्त दरवेळेला आपण जो पहिल्या गुरुवारी नारळ वापरणार आहे तोच गुरुवार आपण शेवटच्या गुरुवारपर्यंत वापरायचा आहे. फक्त दरवेळेला आपल्याला तांब्या स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. आता आपल्या देवघरात जो कलश असतो तो कुलदेवीच्या नावाचा असतो, त्यामुळे तो कलश न घेता आपल्याला नवीन कलश स्थापना करायची असते आणि हा कलश माता लक्ष्मीच्या नावाने आपण स्थापन केलेला असतो. तर कलशामध्ये आपण कलश स्थापना करत असताना काय करायचं, तर कलशामध्ये पाणी घ्यायचं, एक रुपयाचं नाणं टाकायचं, सुपारी, गंध, फुलं, अक्षदा टाकायच्या, दुर्वा टाकायच्या आणि विड्याची किंवा आंब्याची पाच पाने त्या कलशाला लावायची आणि कलशाला लावायची असतात. किंवा तर आपल्याला पाच झाडाची की पाणी किंवा पाच पालवे डहाळी देखील ठेवल्या जातात. त्याचबरोबर आपला नारळ जो आहे तो शेंडीवरती येईल अशा पद्धतीने ठेवायचा असतो. अशी ही ही कलश स्थापना आपण करायची असते. आता कलशाला नंतर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागासुद्धा बांधू शकता, त्याला कलवा म्हणतात. नारळालासुद्धा हळद कुंकवाचा मोठा टिळा लावला जातो. तर तुम्हाला जो कलश आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने दिसू येईल. त्यानंतर कलशावर आपल्याला फुलं व्हायची आहेत. कलशाला सुद्धा धूप दीपानी ओवाळू ओवाळणी करायची आहे. यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. तुमचं जर पहिलंच वर्ष असेल तर या व्रताचा संकल्प करायला अजि अजिबात विसरू नका. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा असतो आणि ज्याचं पहिलं वर्ष आहे त्यांनी तर करायचाच असतो. तर पहिलं वर्ष असो किंवा कितीही वर्ष झाली असली तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. कारण संकल्प करून नंतर आपल्याला त्याची सिद्धी करायची असते. म्हणजेच काय, तर हे व्रत आपल्याला पुढे न्यायचं असतं. संकल्प करून झाल्यानंतर काय करायचं, सर्वात प्रथम सर्वात प्रथम श्री गणेशाला स्नान घालायचं, त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालायचं. तुम्ही स्नान घालताना दुधाचा पंचामृताचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्याकडे शंख असेल तर शंखामध्ये पाणी किंवा हळदी कुंकवाचं पाणी भरून सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीला स्नान घालू शकता. आता गणपती बाप्पांना सुद्धा कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू लावलं तरी सुद्धा चालतं, चंदन सुद्धा तुम्ही लावू शकता. माता लक्ष्मीला कुंकवाचा व हळदीचा मळवट भरू शकता. ज्याच्यामध्ये शंख असेल त्यांनी सुद्धा शंखपूजेमध्ये ठेवला तरी चालतं, तरीसुद्धा चालतो. आता गणपती बाप्पांना सर्वात प्रथम ओवाळून घ्यायचं, धूपदीपाने नैवेद्य अग नैवे धूपदीपाने ओवाळून घ्यायचं. त्याबरोबरच परत एकदा तुम्ही त्यांना गंध लावू शकता. समोरच आपल्याला विड्याची दोन पाने घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. खोबर, हळ हळकुंड, बदाम, सुपारी, खारीक. फक्त हळकुंड जे आहे ते लेकर वाळू असावं. त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता लक्ष्मीला दूध, साखर किंवा खिरीचा प्रसाद अतिशय प्रिय असतो, तर असा दुधाचा नैवेद्य तुम्ही देवीसमोर ठेवू शकता. हा जो उपवास आहे तो आपल्याला फलहार करून करायचा असतो. त्यामुळे तुम्ही या पूजेमध्ये सुद्धा पाच प्रकारची पाच फळं किंवा कोणत्याही प्रकारची किंवा कोणत्याही एका प्रकारचे पाच फळं अशा संख्येमध्ये तुम्ही ठेवलं तरी चालतं. फक्त केळी पाच ठेवली तरी सुद्धा चालतं. अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला पाणीसुद्धा आठवणीने ठेवायचं आहे आणि तुम्ही शक्यतो फळं निवडताना अशा पद्धतीची निवडा की ज्यांना देठ असावं, पान असावं, ती पूजेमध्ये अतिशय महत्त्वाची मानली जातात. पूर्ण नैवेद्य मानला जातो. तर देठसह आणि पानासह असं फळ तुम्ही पूजासाठी नैवेद्य म्हणून निवडायचं आहे आणि पाटासमोर रांगोळी देखील काढायची आहे. तसेच आपण जे व्रताचं पुस्तक आहे ते देखील पूजेमध्ये मांडायचं आहे. त्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा व्हायची आहेत. अशा प्रकारे तुम्हीही करू शकतात. आता तसेच तुमच्याकडे लक्ष्मीकारक म्हणून ज्या घरात ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा तुम्ही वा वापरू शकतात. आता एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडलेली मांडायची सांगितलेली आहे. गुरुवारच्या दिवशी एकदम सकाळी ही पूजा मांडली पाहिजे आणि असं नाही झालं म्हणजे तुम्हाला जर सकाळच्या वेळी जमलं नाही तर तुम्ही बारा ते चार या वेळेमध्ये पूजा मांडणी करू नका, कारण बारा ते चार या वेळेत करायची नाही. तर तुम्हीही तुम्हाला जर सकाळी पूजा मांडणी करणं झालं नसेल तर तुम्ही प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही पूजा मांडणी करू शकता. शांत मनाने जेव्हा तुम्हाला ही पूजा मांडण्या पूजा मांडणी करता येईल त्यावेळेस तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. बघा, आता महालक्ष्मी व्रताची जी आपण गुरुवारची कहाणी म्हणतो ना, तर ती कधी वाचायची? तुम्ही ती सकाळच्या पूजा करताना सुद्धा वाचू शकतात किंवा त्या जर तुम्ही रात्री प्रदोष काळामध्ये जर पूजा करणार असाल म्हणजे ज्या वेळेस तुम्ही पूजा करणार आहे त्यावेळेस तुम्ही महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचू शकता. तर तुम्ही जेवणे जेव्हा रात्री पूजा करता तेव्हा नैवेद्य दाखवण्या अगोदर किंवा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही ही कथा वाचू शकता आणि त्यानंतर तुम्ही आरती वगैरे करून उपवासा सोडू शकता. तर तुम्हाला हे सुद्धा कळलं असेल की गुरुवारचा हा जो उपवास आहे तो आपल्याला दिवसभर करायचा असतो. यामध्ये खिचडी वगैरे खात नाहीत. फलाहार किंवा दुधाचे पदार्थ खाऊन पिऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. पण जर तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही काही फलाहार म्हणजे खिचडी वगैरे खाऊ शकतात. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी पूजा केली, देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला, त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि आठवणीने तुम्हाला गुरुवारचा हा उपवास सोडल्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थाचा किंवा खीरपुरीचा वगैरे नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्हाला आठवणीने गायला किंवा मुख्य प्राण्यांना देखील हा पदार्थ नक्की काढून घ्या आणि तो त्यांना खाऊ घाला. आता महालक्ष्मी बीजमंत्र ओम श्री रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याबरोबरच महालक्ष्मी अष्टक अष्टकममधला नमस्तुस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आपल्या गुरुवाच्या व्रताच्या पुस्तकामध्ये देखील मंत्र आहेत, ते देखील तुम्ही म्हणू शकतात. कमळगट्ट्याच्या माळेवर या मंत्राचा जप करू शकतात किंवा दोन्ही हात जोडून हे मंत्र जे आहेत ते तुम्ही एकदा किंवा पाच वेळा, अकरा वेळा किंवा एक माळ जप करू शकता. तरी तुमच्या इच्छेनुसार आहे. तुम्हाला किती वेळा हा मंत्र म्हणायचा आहे ते तुम्ही म्हणू शकतात. ज्या गोष्टी तुम्हाला दिवसा करणं शक्य होईल त्या दिवसा करा, पण जर दिवसा मांडू शकत नाहीत, मंत्र वगैरे म्हणू शकत नाहीत, एवढं केलं तरीसुद्धा पुरेसं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला रात्री करायच्या आहेत त्या तुम्ही रात्री केल्या तरी चालतील. जसं की कहाणी वगैरे तुम्हाला दिवसा वाचणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळीही वाचली किंवा दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजेच संध्याकाळी आपण जेव्हा दिवा लावतो, पुन्हा महालक्ष्मीची जेव्हा पूजा करतो तेव्हा वाचली तरीसुद्धा चालेल. महालक्ष्मीची आरती जी आहे ती पुस्तकावर सुद्धा दिलेली आहे, तर ती तशी बघून तुम्ही म्हणू शकता. बघा, नैवेद्य देखील आपण देवासमोर पाच मिनिटं ठेवून परत उचलून सर्वांनी प्रसाद म्हणून तो खाऊ शकता. अशा प्रकारे ज्या दिवशी तुमचं हे व्रत असतं त्या दिवशी मात्र दुपारी झोप झोपी जाऊ नका, कारण झोपी गेल्यामुळं काय होतं नाहीतर बऱ्याच व्रताचा काही फायदा होत नाही. बऱ्याच जणींना बऱ्याच जणांना दुपारी थोडीशी वामकुक्षी घेण्याची सवय असते. जेवण वगैरे झाल्यावर तर मात्र तुम्हाला उपवासाच्या दिवशी करायची नसते. ज्यावेळेस तुम्हाला नेमकी गुरुवारची मासिक पाळी असेल किंवा तुम्हाला सुतक वगैरे असेल तर आकस्मिक घटना असेल, ज्यावेळेस तुम्हाला पूजा मांडता येणार नाही तर त्या गुरुवारी फक्त तुम्ही उपवास करा, पूजा मांडणी करू नका. किंवा तुम्ही इतर कुठेही प्रवासाला वगैरे गेला तर त्यावेळेसुद्धा तुम्ही उपवास करू शकता. तुम्हाला दुसऱ्याच्या घरी पूजा मांडता येत नाही तर तेवढे गुरुवार तुम्ही ग्राह्य धरू नका असं काही ठिकाणी म्हटलं जातं. तुमच्याकडे जी प्रथा असेल तुम्ही त्या पद्धतीने गुरुवार हे व्रत करावे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचं उद्यापन केलं जातं असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारच्या उपवासाचे नियम या संदर्भातला व्हिडिओ तो आहे तो आपण पाहू शकतात. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी या व्रताचं उद्यापन कसं करायचं असतं तर दुसऱ्या दिवशी म्हणजे जर शुक्रवारी पूजा उचलायची असते, सकाळी सकाळी पूजा उचलायची असते. ज्या वेळेस सूर्योदय होतो तेव्हा तर उगवत्या तिथीवर आपण ही पूजा उचलायची असते. सर्वात प्रथम काय करायचं, देवीला हळद कुंकू लावायचं, दिवा लावून घ्यायचं, त्यानंतर नारळ उचलायचं, आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचं, परत जागेवर नारळ उचल हळदी हळदी कुंकू लावायचं, तो नारळ उचलायचा आणि आपल्या कपाळाला लावायचा आणि परत जागेवर ठेवायचा. नारळ साईडला ठेवू शकता, तांदूळसुद्धा तुम्ही एका पिशवीत भरू शकता. आणि जर जस तुम्हाला जर वाटलं की एक दोन गुरुवारमध्ये तुम्ही तांदूळ खराब झाले आहेत तर तुम्ही मग एखाद्या शाकाहारी पदार्थात ते तांदूळ म्हणजे तुम्ही त्याची खिचडी वगैरे केली तरी चालते किंवा भात वगैरे करून तो खाल्लं तरी घरात चालतं. नंतर गुरुवारला तुम्ही नवीन तांदूळ घेऊ शकता, पण खराब असतील तर खराब झाले असतील खराब पण खराब झाले असतील तर घ्यावे. आणि दर गुरुवारी तुम्हाला साहित्य तेच वापरायचं आहे, फक्त पानं फुलं जी आहेत ती शेवटच्या गुरुवारपर्यंत टिकू शकत नाही, तर ती प्रत्येक गुरुवारी आपल्याला ताजी आणायची आहेत. नारळ तुम्ही व्यवस्थित एखाद्या पिशवीमध्ये वगैरे ठेवू शकतात. विड्याची पानंसुद्धा दर गुरुवारी नवीन आणायची आहेत. जी फळं वगैरे आहेत ते पूजेमध्ये ठेवतो ते तुम्ही प्रसाद म्हणून आपण घरच्या घरीसुद्धा खायचे. आणि कलशामधलं पाणीसुद्धा एखाद्या झाडाला फक्त तुळशीला सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. तर अशा पद्धतीनं हे महालक्ष्मीचे व्रत असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेची माहिती दिली आहे, पूजा कशी मांडायची तेही सांगितले आहे, त्याचबरोबर व्रत कसं करायचं तेही सांगितले आहे बरोबरच, आणि त्या व्रताचं दुसऱ्या दिवशी विसर्जनसुद्धा कसं करायचं हे देखील सांगितलं आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.